माझी कविता आजी मरून गेली. आजी मरून गेली, जाताना मामाचं गावही घेऊन गेली. आजी मरून गेली, जाताना मामाचं गावही घेऊन गेली. आजीच्या किती गोष्टी दाताखाली येत राहतात. आजीच्या किती गोष्टी दाताखाली येत राहतात. आडवा तिडवा हेलपाटतो आदळतो पाऊस. आडवा तिडवा हेलपाटतो आदळतो पाऊस. माती सोशीक कणाकणात झिरपून घेते पाऊस. माती सोशीक कणाकणात झिरपून घेते पाऊस. नंतर छत्रीही सावरता येईना, चिखलही चुकविता येईना. नंतर छत्रीही सावरता येईना, चिखलही चुकविता येईना. आभाळ गरजलं, आभाळ गरजलं, कोसळलोच नाही, कोसळलोच नाही. बंद साचून राहिलो कडेकपारीत गुहेत ढगांच्या. असा पाऊस मुरवू नये अंगात, असा पाऊस मुरवू नये अंगात, ओल्या अंगानं चालू नये भर रस्त्यात, आजी सांगायची. असा पाऊस मुरवू नये अंगात, ओल्या अंगानं चालू नये भर रस्त्यात, आजी सांगायची. कसे बेसुमार दिवस, कसे बेसुमार दिवस, झाडं घुरंगटून उभी, फांदी फुला फुलांनी बावचळलेली. उन्हं आरपार माळावर, सावल्या कलंडत्या डोंगरावर. उन्हं आरपार माळावर, सावल्या कलंडत्या डोंगरावर. काशाच्या भांड्यानं आजी ऊन उतरवायची. काशाच्या भांड्यानं आजी ऊन उतरवायची. अपरात्री धपापणाऱ्या छातीवर तीच हात ठेवायची. रस्ते शहाणे सवरते, रस्ते शहाणे सवरते, कळते त्यांना की आपण आपलं आपल्याशी असावं घट्ट रोवून. कळतं त्यांना की आपण आपलं आपल्याशी असावं घट्ट रोवून. गर्दी असते, पाय असतात, माणसं कुठून येतात कुठे जातात. गर्दी असते, पाय असतात, माणसं कुठून येतात कुठे जातात. वाहतात डोळे फुटते काळीजही, वाहतात डोळे फुटते काळीजही. भलत्या वेळी सडा टाकू नको अंगणात, भलत्या वेळी सडा टाकू नको अंगणात, रंग भरू नको रांगोळ्यात. भटकणाऱ्या आत्म्याचा हवेला वास असतो, असं कोणता बैरागी आजीला कधी सांगून गेलास. भलत्या वेळी सडा टाकू नको अंगणात, रंग भरू नको रांगोळ्यात, भटकणाऱ्या आत्म्याचा हवेला वास असतो, असं कोणता बैरागी आजीला कधी सांगून गेला. आजी मरून गेली, जाताना मामाचं गावही घेऊन गेली. आजीच्या किती गोष्टी दाताखाली येत राहतात. धन्यवाद.